बरेच काय असतात, काही ठिकाणी टायच लावला पाहिजे, तो त्यांचा त्यांचा अधिकार आहे. आपल्या इथं आपली जी संस्कृती आहे, आपली जी परंपरा आहे, मग कुठल्याही घटक म्हणजे समाजाची असो, त्या समाजाचा जो पोशाख आहे तो फक्त तो पोशाख पूर्ण असावा एवढंच त्याच्यातलं त्याच्या मागचं आहे.
दादा दादा आपला दादा आपला वाढदिवस उद्या आहे.
बैठकीत
पिंपरी चिंचवडच्या सर्व पत्रकारांकडून आम्ही शुभेच्छा देतो. मोठ्या प्रमाणात साजरा केला जातोय, परंतु सकाळच्या एका केकची बरीचशी चर्चा होते, ज्याच्यावर नाना शितोळे यांच्या घरी जो केक कापला अतुल शितोळे यांच्या, त्याच्यावर जे वाक्य लिहिलेले होते त्याची बरीचशी चर्चा होते.
कुठली
काय सांगाल मुख्यमंत्री पदाची?
काय चर्चा, काय वाक्य लिहिलं होतं?
मुख्यमंत्री लिहिले होते. केकवर मुख्यमंत्री लिहिले होते.
हे का उत्साहाच्या भरामध्ये कार्यकर्ते बरंच काही लिहित असतात, माझ्याबद्दलच नाही, उद्या तुमच्याबद्दल देखील संपादक लिहायला कोणी कमी पडणार नाही. हो ना, त्यांना वाटतं आम्ही आम्हाला कळतंय ना, एकशे पंचेचाळीस मॅजिक फिगर जोपर्यंत आम्ही गोळा करू शकत नाही तोपर्यंत ते पद मिळूच शकत नाही कुणालाही. तेव्हा आता किती जणांना मी सांगत असतो, अरे बाबा असं लिहू नका लिहू नका, बऱ्याचदा सांगतात, परंतु अतिउत्साही काही काही ऐकत नाहीत.
दादा, आजच्या बैठकीमध्ये आणि एकंदरीत विलास लांडेंनी देखील सांगितलं की शहरामध्ये पक्षाची ताकद वाढवणं गरजेचं आहे, आमदारांना मंत्रिमंडळ विस्तारात स्थान देणं गरजेचं आहे आणि बरेच कार्यकर्ते अशी चर्चा करतात की या शहरामध्ये पक्षाची ताकद वाढवण्यासाठी मंत्रिमंडळात, तर या गोष्टीचा काय विचार?
मी त्याच्याबद्दल बोललो भाषणामध्ये किंवा ते माझ्याकडनं राहिलेलं आहे, मी त्यातनं कसा मार्ग काढायचा ते ठरवीन.
दादा, विलास लांडेंनीच अजित पवार यांच्यावरती आता टीका या ठिकाणी केली की जे फुटबॉल करत होते तेच निघून गेले, परंतु अजित पवार यांनी जाताना असं म्हटलं की आम्ही विलास लांडे यांच्या मार्गदर्शनाखालीच शरद पवारांच्या गटामध्ये.